ताई, तुम्ही शिवसेना उपनेत्या म्हणून कार्यरत आहात, त्याचप्रमाणे अनेक समाजहिताची कामं तुमच्या माध्यमातून झालेली आहेत. आता तुम्ही प्रभाग क्रमांक सात अ मधून उमेदवारी लढवत आहात. महिला उमेदवार म्हणून महिलांसाठी कोणत्या प्रश्नांना प्रामुख्याने हे कराल?
खरं तर महिला सक्षमीकरण आणि महिला सबलीकरण, मी जेव्हा राजकारणात प्रवेश केला माझं पहिलं उद्दिष्ट तेच होतं. मी पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णवला राजमाता जिजाऊ महिला पतसंस्था स्थापन केली, तर जेणेकरून ह्या विभागातल्या महिलांना पाच टक्के दहा टक्के व्याजाने पैसे घ्यायच्या आणि त्यातून त्या व्याजानेच पिढ्या जायच्या, मुद्दल जाग्यावर राहायची. त्यासाठी आम्ही आमच्या सगळ्या सामान्य ज्यावेळेस इथे पतपेढ्या बंद होत होत्या तेव्हा आम्ही महिलांनी घरोघर जाऊन शंभर शंभर रुपये गोळा करून तीनशे महिलांनी पहिली पतसंस्था स्थापन केली आणि आता आज ती दिमाखात पंचवीस वर्ष चालू आहे, सत्तावीस वर्ष झाले त्या पतसंस्थेला. आणि त्यातूनच महिलांचं सक्षमीकरण, त्यांचं आर्थिक उदात्तीकरण, पुन्हा बरंच सबलीकरण हे घडलं जातो. त्यात अनेक उद्योगधंदे चालू करून महिला स्वतः सक्षम झालेल्या आहेत. आणि महिलांचं सक्षमीकरण हे हा तर माझा पहिला उद्देश आहेच. कितीतरी महिलांना मी भाजी पाला व्यवसाय करून दिले, कितीतरी महिलांना रिक्षा घेऊन गेल्यात, काही महिलांना पाणीपुरीच्या गाड्या करून दिल्यात, काही महिलांनी स्वतःच्या किती साडेचारशे महिलांना मी कोविडमधल्या विधवा महिलांना साडेचारशे महिलांना प्रशिक्षण देऊन त्यांना मशीन देऊन त्यांना शासनाच्या याच्यातून त्यांना मशीन घेऊन त्यांना उभं स्वतःच्या पायावर उभं केलेलं आहे.
ताई, आता जर पाहिलं तर इलेक्शन मध्ये अगदी काही दिवस उरलेले आहेत, कशा प्रकारची तयारी सुरू आहे आणि शेवटच्या काही दिवसांमध्ये नागरिकांना तुम्ही कसा प्रतिसाद देत आहात किंवा कसा जाऊन भेटत आहात, काय सांगत आहात एकंदरीत?
खरं तर विकास हा निरंतर असतो, विकास कधी थांबत नाही, बरोबर की नाही? हा, मला तर आठवते विकासाचं, मी ह्या भागात खूप विकास केला. मागच्या दहा वर्षात मी नगरसेविका नव्हते, तर त्यात थोडंसं डळमळीतपणा आहे इथे, तर मी नव्हते त्यामुळे बऱ्याच ठिकाणी काय विकासाची कामं राहिली आहेत, जी नाही आहेत त्या त्या गोष्टीच्या राहिलेल्या आहेत, पण तोच विकास मी पुढे नेणार आहे. त्यात मुख्य उद्देश हा राहणार आहे. पहिलं उद्दिष्ट आपलं पहिलं उद्दिष्ट असणार आहे महिला ह्या लोकांना चाळीवाजा परिसर आहे, इथल्या बिल्डिंग आहे, त्यांना घरं देणं, चांगलं ह्या घरात सुशोभीकरण. आता आमच्या इथं काळा तलाव सुशोभीकरण झाले, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झाले, ड्रेनेज लाईनच्या सुविधा ह्या माझ्या मागच्या पंधरा वर्षात झालेल्या आहेत, परंतु ह्या दहा वर्षात थोडा विकास थांबला होता आणि तोच विकास पुढे मला घेऊन जायचा.